ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उसाने भरलेल्या चालत्या ट्रॅक्टर ट्रॉलीला आग. घोसरवाड 5 मैल येथील घटना. आगीत उसाचे मोठे नुकसान. घोसरवाड 5 मैल येथे उसाने भरलेल्या चालत्या ट्रॅक्टर ट्रॉलीला आग लागल्याची घटना शनिवारी दुपारी घडली. 5 मैल येथे उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं बोललं जात आहे.
शिरोळ तालुक्यातील सीमा भागात असलेल्या खिद्रापूर येथून साखर कारखान्याला ऊस वाहतूक करणाऱ्या चालत्या ट्रॅक्टर ट्रॉलीला 5 मैल येथे अचानक आग लागली आणि ट्रॉलीतील ऊसाने पेट घेतला. यावेळी ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीमधून धुराचे लोट बाहेर पडत होते. यावेळी शेजारच्या शेतकऱ्यांनी धाव घेऊन बोरवेलच्या मोटारीच्या पाण्याने आग विझवली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. दरम्यान या आगीत शेतकऱ्याच्या ऊसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.